वळूयात वाशिमच्या बातमीकडं. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव इथं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. मालेगाव येथील शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती महोत्सव 2017 मोठ्या उत्साहात काढण्यात आला. या शोभायात्रेत भव्य संभाजी महाराजांच्या प्रतिमेसोबत काढण्यात आली. या शोभायात्रेला आकर्षणाचं स्वरूप देणारी ठरली ती यवतमाळ जिल्ह्यातील विश्वराज्य ढोलताशे पथक. या पथकामध्ये 70 युवक आणि 15 युवती ढोलताशांसह सहभागी झाल्यानं शोभायात्रेचं विशेष स्वरूप राहिलं. या ढोलताशांच्या धुंदीनं मालेगाव दुमदुमून गेलं. ही शोभायात्रा शिवचौकातून निघाली. शहराच्या मुख्य मार्गानं काढण्यात आली. या शोभायात्रेत संभाजी महाराजांची वेशभूषा सुधीर डेव्हिडसन याने साकारली, तर मावळे म्हणून विशाल सदार, ओमकार देवकर यांनी साकारली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं व मराठी संस्कृतीचं जतन करून ही शोभायात्रा शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं काढण्यात आली. शंभूराजे प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले.